काल इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील यांनी शरदचंद्र पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला. हा प्रवेश करत असताना हर्षवर्धन पाटलांनी विश्वासघाताचं राजकारण कशा पद्धतीनं लोकसभेला केलं हे इतर कोणी सांगण्याची आवश्यकता नव्हती, तर त्यांनी त्यांच्या तोंडातून सांगितलं. एवढं खालच्या पातळीवरचं राजकारण, जो माणूस वीस वर्ष या महाराष्ट्रामध्ये मंत्रिपदावरती काम करतो आणि आपल्या कार्यकर्त्यांना महायुतीमध्ये राहून चक्क पाठीत खंजीर खुपसण्याचं काम करतो, हा अत्यंत निर्लज्जपणा राजकारणातला हर्षवर्धन पाटील यांनी अजितदादांच्या निवडणुकीमध्ये केलेला आहे. इंदापूर तालुक्यातील स्वाभिमानी जनता ही कधीही हर्षवर्धन पाटलांच्या या कृत्याचं समर्थन करणार नाही. अरे जायचंच होतं, निधड्या छातीनं अजितदादांच्या विरोधामध्ये समोरासमोर यायला पाहिजे होतं, परंतु तुम्ही अजितदादांबरोबर देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून एकत्रित काम करण्याचा शब्द दिला आणि प्रत्येक सभेमध्ये आपण आणि आपली ती बंटी बबली एकत्रित घेऊन जाहीर सभा करत होता आणि रात्रीचं मात्र आपल्या कार्यकर्त्यांना अजितदादांच्या विरोधामध्ये काम करायला सांगत होता. हे आपल्यासारख्या राज्यकर्त्याला शोभत नाही. अरे तुम्ही राजकारणामधले दगाबाज आहात, विश्वासघाती आहात आणि ज्या पक्षामध्ये तुम्ही प्रवेश केला त्या पक्षाचा सम्राटच दगाबाज आहे. त्यामुळं तुमच्यासारखे दगाबाजांना दुसरीकडे कुठं जागा असणार? एक दगाबाज दुसऱ्या दगाबाजाच्या मदतीला येत असतो आणि तोच प्रसंग काल इंदापूरच्या राजकारणामध्ये आला. एका दगाबाजाला वाचवण्याचा प्रयत्न दुसरा दगाबाज येऊन करतो, हा त्या माध्यमातून संदेश संपूर्ण महाराष्ट्राला काल गेलेला आहे. म्हणून हर्षवर्धन पाटील, तुम्ही जी काय चूक आणि अजितदादा पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं पाप केलं त्याची परतफेड हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता आणि इंदापूर तालुक्यातला स्वाभिमानी मतदार हा तुम्हाला निश्चितपणे परतफेड केल्याशिवाय राहणार. अरे पंच्याण्णव साली सुद्धा तुम्हीच या इंदापूर तालुक्यामध्ये विश्वासघाताचं राजकारण पेरलं आणि तुम्ही किती विश्वासघाती आहात. आप्पासाहेब जगदाळेंनी कालच्या प्रेसमध्ये सांगितलं, की दोन हजार चोवीस ला हर्षवर्धन पाटलांनी मोहिते पाटलांच्या घरी मला शब्द दिलेला आहे की दोन हजार चोवीस ला अप्पासाहेब जगदाळ्यांचं काम करणार, त्यांना सुद्धा तुम्ही विश्वासघाताच्या पद्धतीनं फसवता. अनेक असे प्रसंग आहेत वेळोवेळी या महाराष्ट्राच्या आणि इंदापूर तालुक्यातल्या जनतेच्या समोर येतील. हर्षवर्धन पाटलांनी कशा पद्धतीनं विश्वासघाताचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये पेरलं. अरे पंच्याण्णव साली जर तुम्ही अजितदादांनी आणि पवार साहेबांनी दिलेल्या उमेदवाराचा विश्वासघात केला नसता, त्या उमेदवाराला दगा दिला नसता, त्याच्या विरोधात बंडखोरी केली नसती, तर हर्षवर्धन पाटील आज जी तुमच्यावर या तालुक्यामध्ये राजकारणासाठी या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात ही भटकंती करण्याची वेळ आली, आज तुमचा आत्मा जो भटकतोय त्याला जबाबदार तुम्ही स्वतः आहात. म्हणून काळ हा माफ करणार नाही आणि स्वाभिमानी इंदापूर तालुक्यातला मतदार तुम्हाला तुमची जागा या विधानसभेला दाखवल्याशिवाय राहणार नाही. अजित दादांसारखं कणखर नेतृत्व, अरे समोरासमोर लढणारं नेतृत्व म्हणून अजित दादांना अखंड महाराष्ट्र ओळखतो आणि अशा माणसाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं पाप तुम्ही केलेलं आहे, म्हणून तुम्हाला आता सुट्टी नाही. हा इशारा आज मी तुम्हाला देतो. घोडं मैदान जवळ आलेलं आहे आणि त्या मैदानाची बाजी हा अजित दादांचाच कार्यकर्ता मारेल असाही विश्वास आज मी तुम्हाला देतो.